पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. पुण्यामध्ये शाळेत ईद साजरी करण्यात आलेली आहे आणि यावरूनच आता हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. पुण्यामध्ये शाळेत ईद साजरी, हिंदुत्ववादी संघटनांचा आक्रमक इशारा. तर शाळेतील बहुतांश विद्यार्थी हिंदू समाजाचे होते, त्यामुळे आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. पुण्यातील हुजूरपागा शाळेमध्ये ईद साजरी करण्यात आली. या शाळेतील अनेक विद्यार्थी हिंदू समाजाचे आहेत. ही शाळा फक्त मुलींची असल्याचं सांगण्यात येत आहे. इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतची ही शाळा असून या शाळेमध्ये 3 दिवसांपूर्वी ईद साजरी करण्यात आली होती आणि त्याच विरोधात आता पुण्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय, आंदोलन केलेलं आहे. याबाबत शाळा प्रशासनाला जाब विचारण्यात आलेला आहे. यावेळी पोलिसांकडूनही संबंधित प्रकाराचा अधिक तपास करून संबंधितांवर कारवाई करण्याचा शब्द देण्यात आल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. पुण्यामधली ही घटना आहे. पुण्यामध्ये हुजूरपागा शाळेमध्ये ईद साजरी करण्यात आली आहे आणि या शाळेमधले बहुतांश विद्यार्थी हे हिंदू आहेत, त्यामुळे आता हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणासंदर्भात त्यांनी शाळा प्रशासनाला जाब विचारलाय.
शाळा आहे का मदरसा आहे याचा
अहो, उद्या तुम्ही नमाज पढायला शिकवाल, उद्या तुम्ही त्यांना जायला शिकवाल, उद्या मुस्लिम संस्कार शिकवाल, त्यांना आवाचे भाव विचारेल.
आम्हाला यांनी उत्तर द्यावं, यांनी उत्तर आम्हाला द्यावं. सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत त्यांनी. मग तुम्ही सगळ्यांना हात सोडा, प्रत्येकाचा एक प्रश्न आहे, देतील काय उत्तर?
म्हणजे पालक पण थांबलेत बाहेर, त्या मुलींचे पालक सुद्धा बाहेर थांबले.
प्रत्येकाचा एक प्रश्न आहे. नाही जाणार ना, मी येणार ना, येणार.
नाही नाही नाही, यांनी काय उत्तर.
हुजूरपागा शाळा आहे का मदरसा आहे याचा.
आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय घडलं नक्की?
हो, नक्कीच. पुण्यातील लक्ष्मी रस्ता येथील महाराष्ट्र गर्ल्स एज्युकेशन सोसायटीच्या एका हुजूरपागा शाळामध्ये ईद सण साजरा केला गेला आणि हा ईद सण साजरा गेल्यामुळे हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्यांनी जे आहे त्या सकाळी या शाळेवर आंदोलन केलेलं आहे. शाळा प्रशासनाला जाब विचारलेला आहे की तुम्ही ईद सण कशा प्रकारे साजरा करू शकता, कारण मोठ्या प्रमाणात ही मुलींची शाळा आहे आणि हिंदू समाजाच्या मुली या शाळेमध्ये शिकतात, अशा प्रकारचा आरोप करत त्यांनी शाळा प्रशासनाला धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर तणावाचं वातावरण एक निर्माण झालं होतं. पोलिसांनी मध्यस्थी केली आणि या हिंदुत्ववादी संघटनांना सांगण्यात आलं की तुमची जी काही तक्रार असेल ती पोलीस स्थानकात करा, त्यावर सखोल चौकशी करून जर यामध्ये कोण दोषी आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि पोलिसांनी यशस्वीपणे हे सगळं आंदोलन थांबवलं, परंतु हिंदुत्ववादी संघटना हा ईद सण साजरा केला गेला शाळेत, त्यामुळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
जी, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीबद्दल.